प्रश्न एक. स्वानंदीवर लागलेले आरोप, ती खरंच निर्दोष आहे का, की तिच्याही मनात काही गुपित दडलेलं आहे? उत्तर. स्वानंदीचा स्वभाव शांत आणि सच्चा असला तरी परिस्थिती तिच्याविरुद्ध फिरली आहे. तिच्यावर लावलेले आरोप हे खेळलेलं पांघरूण आहे, असं स्पष्ट दिसतंय. प्रश्न दोन. समर आणि स्वानंदीचं लग्न खरंच होणार का, की मल्लिकाचा खेळ पुन्हा रंगणार आहे? उत्तर. लग्नाचे ढोल वाजत आहेत, पण त्याचवेळी मल्लिकेच्या मनात सुडाची ठिणगी पेटलेली आहे. तिचा प्लॅन आता फक्त लग्न मोडण्याचा नाही, तर स्वानंदीला समाजात अपमानित करण्याचाही आहे. पण लेखकांनी हुशारीने पुढचा ट्विस्ट ठेवला आहे. समरचं मल्लिकेकडे झुकलेलं मन स्वानंदीच्या एका कृतीने पूर्णपणे बदलणार आहे. प्रश्न तीन. अंशुमन आणि मल्लिकाचं गुपित काय आहे? ते दोघं एकत्र काय योजना आखतायत? उत्तर. अंशुमन आणि मल्लिका एकाच धाग्यात गुंतलेले आहेत, पण हेतू वेगळे. अंशुमनच्या मनात घरचं मान मिळवण्याची आस आहे, तर मल्लिकेला सूड हवा आहे. दोघांच्या या योजनेचा शेवट एक अशा घटनेत होईल की घरातल्या सगळ्यांचा विश्वास हलणार. पुढच्या एपिसोडमध्ये या दोघांचा गुप्त रेकॉर्डिंग उघडकीस येणार आहे. प्रश्न चार. अधिरा इतकी उत्साही का आहे? तिच्या प्री वेडिंग फोटोशूट मागचं रहस्य काय? उत्तर. अधिरा दिसते तशी निरागस नाही. फोटोशूटच्या निमित्ताने ती काही मोठं साध्य करू पाहते. सूत्रधार तीच आहे, पण हेतू वेगळा, कारण त्या फोटोशूटमध्ये समर आणि स्वानंदीच्या नात्यात भेग पाडण्यासाठी तिने गुप्त सीन तयार केलेत. आणि या शूटमधूनच एक असं फोटो बाहेर पडणार आहे, जे संपूर्ण मालिकेचा ट्रॅक बदलून टाकेल. प्रश्न पाच. मंदाने स्वानंदीबद्दल केलेला गैरसमज हा फक्त अपघात होता का, की जाणीवपूर्वक लावलेली आग? उत्तर. मंदा नेहमीच स्वानंदीवर मत्सर करते, पण यावेळी तिच्या मागे कोणीतरी मोठा खेळाडू आहे. ती जाणीवपूर्वक फोन स्पीकरला ठेवून स्वानंदीचं नाव घेताना सगळं बिघडवते. येत्या भागांत समरचा राग उफाळून येईल, पण खरी धक्का देणारी गोष्ट म्हणजे मंदा पुढच्या आठवड्यात स्वतःच मल्लिकेचा प्लॅन उघड करणार आहे. प्रश्न सहा. समरच्या मनात आता शंका निर्माण झाली आहे, तो स्वानंदीवर विश्वास ठेवेल का? उत्तर. समरचं मन प्रेम आणि शंकेच्या दोलायमान अवस्थेत अडकलेलं आहे. आजी त्याला समजवेल, पण पुढच्या काही भागांत समर स्वतःहून सत्य शोधायला निघणार आहे. त्या प्रवासात त्याला एक जुनी डायरी सापडेल आणि त्यातून समजेल, ज्यावर तो आज शंका घेतोय तीच स्वानंदी त्याचा सर्वात मोठा आधार होती. प्रश्न सात. आजीचं पात्र इतकं महत्वाचं का बनतंय? तिच्याकडे काही मोठं रहस्य आहे का? उत्तर. आजी दिसते तशी प्रेमळ आहे, पण तिच्याकडे एक जुनं गुपित आहे. त्या गुपितात समरच्या आईच्या भूतकाळाशी जोडलेला धागा आहे. पुढील काही एपिसोडमध्ये आजीच्या एका जुन्या चिठ्ठीमुळे राजवाडे कुटुंबाचा भूतकाळ उघड होईल आणि ते गुपित सगळ्यांचं आयुष्य उलथवून टाकेल. प्रश्न आठ. अधिरा आणि रोहनचं नातं इतकं परफेक्ट दिसतंय, पण त्यात लपलेलं वादळ काय आहे?
उत्तर, अधिरा जरी रोहनवर प्रेम करते असं दाखवत असली, तरी ती सतत तिच्या पिंट्या दादाच्या छायेत जगते. तीच स्वतंत्रपण तिला हवंच आहे, पण तिचं वागणं पुढे एक अशा निर्णयाकडे नेईल जिथे ती स्वतःचं आयुष्य मोडून टाकेल. आणि लेखकांनी एक भावनिक सीन तयार केलाय, अधिरा स्वतःच्या चुकीची कबुली स्वानंदीसमोर देणार आहे. प्रश्न नऊ, स्वानंदीच्या आईवरील आरोपांचं काय होणार? ती निर्दोष सिद्ध होईल का? उत्तर, हाच मालिकेचा भावनिक टर्निंग पॉइंट आहे. स्वानंदीच्या आईवरचे आरोप हे मल्लिका आणि तिच्या सहकाऱ्यांनी तयार केलेल्या बनावट पुराव्यांवर आधारलेले आहेत. पण स्वानंदीने ज्या डिटेक्टिव्हला गुपचूप नेमलं आहे, तो पुढच्या दोन भागांत सत्य उघड करणार आहे. आणि त्यावेळी प्रेक्षकांना कळेल, खरी गुन्हेगार दुसरीच आहे आणि ती व्यक्ती आपल्याला सर्वात निरागस वाटली होती. प्रश्न दहा, मालिकेच्या पुढील ट्रॅकचा अंदाज काय आहे? कोणाचा चेहरा मुखवट्याखाली लपलेला आहे? उत्तर, पुढच्या ट्रॅकमध्ये मोठं वादळ येणार आहे. एका लग्नात एक सत्य स्फोट होईल. मल्लिका आणि अंशुमनचं गुप्त नातं उघडकीस येईल आणि समरचा विश्वास मोडणार नाही, तर अधिक मजबूत होईल. आजी आणि स्वानंदी मिळून घरातील सगळ्या गोंधळाचा शेवट करतील. पण शेवटच्या दृश्यात दाखवलं जाईल की अजून एक चेहरा, राजवाडे घराण्याचाच, या खेळाचा मूळ सूत्रधार आहे.